नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. वाढत्या प्रकरणाच्या सुनावणीचा ताण सहन न झाल्याने आपले वैफल्य व्यक्त करत असताना असमर्थ असा शब्दप्रयोग करणाऱ्या अतिरिक्त सत्र न्यायाधीशाच्या भूमिकेवरती उच्च न्यायालयाने आता नाराजगी व्यक्त केली आहे. गेल्या चोवीस एप्रिल रोजी संबंधित अतिरिक्त सत्र न्यायालयांसमोर नव्याण्णव प्रकरणं सूचीबद्ध होती. त्यातील काहींना त्यांनी स्थगिती दिली आहे, तर काही प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलली आहे. मोठ्या प्रमाणात प्रकरणे निकाली काढावी लागत असल्यामुळे येणारे वैफल्य या न्यायाधीशांनी व्यक्त केले आहे. आपणही आपले प्रकरणे ऐकण्यासाठी असमर्थ असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.